पॉवर मराठी न्यूजच्या बातमीनं वळसंग दानम्मा देवस्थान नियोजन मंडळाला जाग. देवस्थान मंदिर परिसरातून ऑनलाईन देणगीचे स्टिकर हटवले. वळसंग तालुका जत येथील संगतीर्थ दानम्मा देवस्थानमधील दानपेटी व भक्तांनी केलेल्या दान रकमेची लूट सुरू असून या ठिकाणी फोन पे QR भक्तांना दाखवतात, तर हे फोन पे QR कोणाचं आहे व कोण मालक वाली आहे हे समजत नाही. यापूर्वी याबाबतची तक्रार शशिकांत कुलकर्णी यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिलेल्या चौकशी आदेशानंतर जत पोलिसांकडून संबंधितांची चौकशी करून संबंधित लोकांना समज दिलेली असताना हा पुन्हा असा प्रकार सुरू झाल्यानं याची दखल घेऊन पॉवर मराठी न्यूजनं या प्रकरणावर प्रकाश झोत टाकला. आता याबाबत पुन्हा पोलिसात तक्रार करण्याची तयारी सुरू झाल्यानं मंदिर परिसरातील सर्व ऑनलाईन देणगी स्टिकर व देणगी दानपेटी हटवण्यात आली आहेत. याबाबतची माहिती अशी की वळसंगपासून 2 किलोमीटर अंतरावरील संगतीर्थ येथील दानम्मा देवीचं देवस्थान आहे. या ठिकाणी गुड्डापूर येथील दानम्मा देवीचं दर्शन घेऊन या ठिकाणी दररोज हजारो भक्त या ठिकाणी येतात. यामुळे तसेच या ठिकाणी विवाह केले तर त्यास देवीचा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा असल्यानं अनेक विवाह या ठिकाणी होत असतात. त्यामुळे या देवस्थानचे चांगलं उत्पन्न आहे, परंतु सदर देवस्थानची नोंदणी कुठंही नसल्यानं यावर शासकीय नियंत्रण नाही. याचा फायदा गावातील काही स्वयंघोषित तथाकथित पुढाऱ्यांनी घेऊन दानपेटी उघडून लाखो रुपये काढत आहेत. तसेच पूजा करणाऱ्या स्वामींकडून वार्षिक 1.5 लाख रुपये घेत आहेत याची कबुली एका स्वामींनी जत पोलिसात दिली आहे. तसेच भक्तांना पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर बसवलं आहे, तर त्या फिल्टरमध्ये चक्क दुकानच मांडून बसलेत. संबंधित दुकान कुणाचं आहे हे चौकशी करण्यात यावी. वास्तविक ही सर्व रक्कम देवस्थानच्या बँक खात्यात जमा होणं आवश्यक आहे, परंतु ते या लोकांच्या खिशात जात असल्यानं भाविकांचे दान हे निष्फळ ठरत आहे. याबाबत पॉवर मराठी न्यूजला बातमी लागताच वळसंगपासून 2 किलोमीटरवर संगतीर्थ दानम्मा देवस्थानच्या ऑनलाईन देणगीसाठी ठेवलेली PhonePe, Google Pay QR code तात्काळ गायब करण्यात आले व भक्तांना पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर बसवण्यात आले होते. तिथं व्यवसाय चालू केला होता तो सुद्धा लगेच बंद करण्यात आलाय. पॉवर मराठी न्यूजनं उठवलेल्या आवाजाबाबत देणगीदार भक्तांकडून स्वागत करण्यात आले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Hanumant Koli, Jat. एकच नजर, चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.